नमस्कार, मी Arvind Athalye. काल आपण पलूसच्या धोंडीबुवांची कथा ऐकली. धोंडीबुवांची जी काही भाकीतं असत ती नेहमी खरी होत असत आणि त्यातच आपण पुण्याच्या शहाणे नावाच्या गृहस्थांची कथा ऐकली. ते तासगावला मामलेदार म्हणून आलेले होते आणि पत्नीला पिशाच्च बाधा होती आणि संतान नव्हतं. तर दत्तबुवांनी त्यांना, दत्तगुरूंनी त्यांना दृष्टांत दिला की तुम्ही धोंडीबुवांकडे जा. त्याप्रमाणे ते गेले. धोंडीबुवांनी एक काठी घेऊन त्यांच्या पत्नीला पाठीवर खाटकत मारले आणि त्यामुळे झालं उलट की पिशाच्च बाधा जी काय होती ते त्यांची नाहीशी झाली. आणि मग खुश होऊन शहाणेंनी त्यांच्यासाठी एक अंगठी पागोटा वगैरे घेऊन गेले त्यांच्यासाठी. तर त्यांनी असा हात दाखवला, पाय अशा माझ्याकडे अंगठी काय मला हे आहे, या दहा बोटात दहा तुम्ही दिल्यासारख्या अंगठ्या आहेत. त्यामुळे ते खजील झाले आणि त्यांनी काय ती अंगठी प्रसाद म्हणून परत केली, पागोटं मात्र त्यांनी प्रसाद म्हणून घेतलं. आणि मग त्यानंतर मामलेदारांनी त्यांना मठ बांधून दिला मारुतीच्या मंदिराजवळ आणि एकोणीसशे आठ मध्ये धोंडीबुवांनी आपला देह ठेवला. अशा वेगवेगळ्या संतांच्या कथाही आपण याद्वारे हळूहळू एक एक ऐकतो आहोत. तर आता चौदाव्या अध्यायात त्यानंतर आपण मंगलाचरण ऐकला आणि आज आता आपण कथा ऐकणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी सुरू करावं.
सर्वांना माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा जणी. हे महाराजांचं स्तवन करून आपण कथाभागाकडे वळू. बंडूतात्या पांडुरंग दंडे ह्या नावाचे एक अतिशय उदार असे संपन्न व्युत्पन्न असे ब्राह्मण होते. हा ब्राह्मण गृहस्थ होता. बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातल्या सावरखेरडा ह्या गावी ह्या पांडुरंग बंडूतात्या पांडुरंग दंडे यांचा जन्म झाला. जन्म झाला अठरा जानेवारी अठराशे पंचेचाळीस रोजी. अतिशय खेडेगाव होतं, पण तरी सुद्धा यांची परिस्थिती संपन्न होती. यांच्याकडे शेती होती, विशेषतः कपाशीची शेती त्यांच्याकडे विशेष होती. आणि त्याबरोबरच अनंत खटपटी लटपटी असं करणारे हे बंडू तात्या असल्या कारणाने त्यांनी त्या संपूर्ण व्यवसायामध्ये, म्हणजे शेती हा प्रमुख व्यवसाय जरी असला तरी बाकीचं काही भिक्षुकी असेल किंवा कोणाला काही याज्ञिकीचं ज्ञान द्यायचं असेल त्याही पद्धतीने ते करत असत. आणि त्यामध्ये त्यांचा आणखीन एक व्यवसाय होता, म्हणजे जिनिंग प्रेसचा व्यवसाय त्या काळी त्यांनी अंगीकारला होता. म्हणजे अर्थात हे सगळं नवीनच तंत्रज्ञान होतं त्यावेळचं. अतिशय मागासलेला काळ जरी असला तरी कुठेतरी ब्रिटिशांच्या साह्याने हे जे सगळं काही तंत्रज्ञानाचं वळण येऊ पाहत होतं किंवा येऊ घातलं होतं, त्याचे सुरुवातीचे जे काही अनुयायी म्हणता येईल त्याला, कारण प्रत्येकाला ते काही साध्य नव्हतं. तर ज्यांनी उत्सुकतेपोटी हे तंत्रज्ञान वापरून पाहायचं म्हटलं, त्यांच्या त्यांच्याकडे हे सगळे तंत्रज्ञानाचे आविष्कार त्यांनी मग पुढे एक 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 एक, आता आपल्याकडे फिल्म जगतामध्ये दादासाहेब फाळक्यांचं उदाहरण फार प्रसिद्ध आहे की अक्षरशः अ पासून ज्ञ पर्यंत सगळी सुरुवात करावी लागली, पण आज ते चित्र महर्षी म्हणून त्यांच्या नावाने पुरस्कारही दिला जातो, जो सर्वोच्च सन्मान आहे सिने इंडस्ट्रीमधला. पण त्यांनाही ते त्यावेळेला तंत्रज्ञान, फिल्म काय असते हे नवीनच होतं की नाही, तसं ह्यांची जिनिंग प्रेस होती, कपाशीची शेती होती, जिनिंग प्रेस होती, सधन गृहस्थ होते. पण यांना एक हौस आणि आवड अशी होती की यांना सतत लोकांचा राबता घरी लागत असे आणि त्यापायी ते अनंत लोकांचा पाहुणचार करत असत. मग सतत लोकांना जेवण घालणं, पाहुण्यांची सरबराई करणं, सरबराई हा शब्द फार प्रचलित आहे की त्यांची सरबराई करणं आणि त्यांच्यासाठी झटणं. म्हणजे आता कोणाला मदत लागली किंवा मला पाच दहा रुपयाची नड आहे, आता पाच दहा रुपये म्हणजे फार मोठी गोष्ट होती, कारण ते अठराशे पंचेचाळीस ला जरी जन्म असला तरी समजा विसाव्या वर्षी त्यांच्या, तर अठराशे पासष्ट सालातले पाच दहा रुपये काय असेल ते, तर ते जाऊ दे, तर अर्धा रुपया जरी मिळाला तरी सुद्धा नड खूप भागत असे, संसार साधत असे महिन्याभराचा. तर अशा नडी घेऊन सुद्धा बंडू तात्यांकडे माणसं येत असत आणि ते त्यांच्या यथाशक्ती यथामती असं म्हणण्यापेक्षा तुझी नड काय आहे की अमुक रुपयांची आहे, तुझी नड काय आहे की बाबा तुला आता सध्या काही उत्पन्नाचं साधन नाही, राह माझ्या घरी येऊन. मग अशी कुटुंबाच्या कुटुंब त्यांच्या घरी फुकट जेवत असत. मग ह्या सगळ्यांची सरबराई ते स्वतःच्या अगदी मान मरातबाला साजेशीच करत असत. म्हणजे अमुक जण आलेत म्हणून त्यांना पिठलं भात वाढला आणि दुसरे कोणतरी मोठे आले म्हणून त्यांना श्रीखंडपुरीचं जेवण वाढलं, असा भेदभाव त्यांच्याकडे नव्हता.
पण ह्यामुळे झालं असं की जो काही आमदानी होती त्यांना त्याच्यातला बराचसा भाग हा सगळ्या ह्या भोजन भाऊंच्या साठी खर्च व्हायला लागत खर्च व्हायला लागला. म्हणजे कसं, भोजन भाऊ म्हणजे काय, तर फुकट मिळते तर पाहुणे म्हणून यायचं. आणि आता कसं आहे, देशस्ती वहिवाटीप्रमाणे बादरायण संबंधांचे पाहुणे सुद्धा पुष्कळ येत असत तिथे. आणि म्हणजे मग तुमचं आमचं किती पिढ्यांचं लांबचं नातं आहे, इतका संबंध काढून सुद्धा लोक येत असत. आणि बंडू तात्या कोणालाच कधी दुखवत नव्हते, त्यांचं उदार अंतःकरण होतं. पण ते उदार अंतःकरणच कुठेतरी त्यांच्यासाठी घातक ठरणार होतं. अशी ती विधात्याची योजना असेल किंवा त्यांच्या कर्मांनी आलेली योजना असेल किंवा नशिबाची योजना असेल. तर बंडू तात्यांचं हे सगळं असं चालू होतं. आणि मग घरामध्ये सुद्धा आता रोजच्या रोजच पाहुणे मंडळी जेवायला आली, मग एखाद माणूस असेल, दोन माणूस असेल, नाही तर तीन तीन चार असतील. त्या घरातल्या माऊलीला हवं तेवढं ते सारखं स्वयंपाक पाणी करा हे चालूच असायचं की नाही तिचं. मग ती बाई सुद्धा करवातलेली असायची, पण संपन्नता होती घरामध्ये, त्यामुळे तक्रार तरी कशी करायची असं होतं. आणि पूर्वीचा तो काळ बघितला, लक्षात घेतला, तर त्या पुरुष सत्तेच्या पुढे त्या बाईचं काय चालत असणार, किंवा एकंदर नोकर चाकर पण असतील स्वयंपाकाला. त्या काळी ब्राह्मण माणूस स्वयंपाकाला ठेवायची पद्धत होती, त्या पद्धतीने आचार्य सुद्धा असेल त्यांच्याकडे. त्याबद्दल आपल्याला काही विशद करता येत नाही, कारण त्यांच्या अंतर्गत कौटुंबिक स्थिती काय होती नेमकी, म्हणजे कुटुंबातले एकमेकांशी ताणेबाणे काय होते ते आपल्याला माहिती नाही. तर हे सगळं त्यांचं असं सतत चालू होतं. एकदा असं झालं की एक वर्ष काही कारणास्तव रोग आला असेल, कीड आली असेल, आवर्षण आला असेल, पण त्या वर्षी कपाशीच्या त्यांच्या उद्योगामध्ये त्यांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. कपाशीचं पीकच हाती आलं नाही किंवा आलेलं पीक सुद्धा मातीमोल भावाने विकावं लागलं. आणि दैववशामध्ये जो जिनिंग प्रेसचा धंदा ते करत होते, व्यवसाय, त्याच्यामध्येही त्यांना प्रचंड तोटा आला. आता तोटा आल्यानंतर ही दोन उत्पन्नाची महत्वाची साधनं आहेत, बाकी काही छोटी मोठी साधनं असतील त्यालाही कुठेतरी खोट लागली. आणि आमदानीमध्ये महिन्याच्या महिन्याला जे काही उत्पन्न येत असे त्या उत्पन्नामध्ये कुठेतरी घट व्हायला लागली. आता घट जरी झाली तरी ते त्यातल्या त्यात तो आपला जो परिपाठ होता की जणू काही पथिकाश्रम त्यांनी आपल्या घरी उघडलेला होता. अशा पद्धतीने की कोणाच्याही मग सरबराई करायची, पुन्हा नडीअडीला जाऊन धावून जायचं, प्रसंगी ऋण काढून सण करायचे, असं त्यांचं मग नंतर सुरू झालं. आणि वहिवाटीप्रमाणे घरामध्ये कुळाचार पण भरपूर होते. मग आता कुळाचारामध्ये काहीही न्यून न ठेवता मग वेळ प्रसंगी दागिना सुद्धा विकायचा, वेळ प्रसंगी भांडकुंड विकायचं, पण तो दिवस मात्र साजरा करायचा. अशा पद्धतीने त्या बंडू तात्यांचं वर्तन सुरू झालं. आणि नंतर असं झालं की त्यांना मग सावकारांचं कर्ज काढावं लागलं. हे आता चरितार्थ कसा चालवायचा? मग हे सावकारी कर्ज काढल्यानंतरही सुद्धा त्यांचा हा परिपाठ होता पथिकाश्रम चालवण्याचा. म्हणजे हा काही व्यवसाय नव्हता, पण हे आपलं आदरातिथ्य, लोकांचं सबराव करायचा, त्यांच्या म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांना त्याच्यात फार मजा वाटत होती बंडू तात्यांना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पाहुणचार करण्यामध्ये, लोक आपल्याकडे जेवतात ह्याच्यामध्ये त्यांना फार फारच कृतकृत्य वाटत असेल, त्यांची वृत्ती तशी होती. आणि मग सावकारांचं कर्ज काढल्यानंतर मग ते व्याज आणि ते हे सगळं ते बसायला लागल्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की अरेच्या, की आता आपल्याला परिस्थिती अशी आलेली आहे की रोजचा प्रपंच चालवणं सुद्धा कठीण व्हायला लागलं. आणि मग असं होता होता एक दिवस दिवाळ निघालं. दिवाळ म्हणजे काय, सर्व सावकाराचं कर्जातला रुपयाही फेडता येत नाही म्हटल्यानंतर सावकाराची टाच येणार तुमच्या घरावरती आणि जे काय तुमची मालमत्ता आहे ती सावकार अक्षरशः गिळंकृत करणार, इतकी परिस्थिती आली. मग आता बायका पोरं जी होती घरामध्ये, त्यांचं जी बायको होती, मुलं होती, ती त्यांना दूषण द्यायला लागली, अपमानास्पद बोलणं करायला लागली. आणि मग हे तर स्वतः फार अब्रुदार व्यक्ती होता, घरंदाज माणूस होता, पण त्याच्यावरती स्वतःच्याच कर्माने ही वेळ आल्यामुळे त्याचं त्यांना ते भानच उरलं नाही की आपणच आपल्या विनाशाला कारणीभूत आहोत, हे त्यांच्या लक्षातच आलं नाही. आणि मग ह्या पद्धतीने जेव्हा अन्नान्न दशा झाली, जो एकेकाळी माणूस अनेकांना जेवायला घालतोय त्याच्या घरामध्ये दोन वेळचं अन्न शिजणं सुद्धा मुश्किल झालं, इतकी परिस्थिती जेव्हा आली तेव्हा तो अतिशय बंडू तात्या अतिशय वैतागले की अरे काय हे. आणि मग त्यांनी परमेश्वराला नावं ठेवायला सुरुवात केली की माझी तुझ्यावर श्रद्धा आहे, माझी तुझ्यावर प्रीती आहे, भक्ती आहे, आस्था आहे. आणि पुराणामध्ये वर्णन काय केलंय की एका क्षणामध्ये तू रावाचा रंक करतोस आणि रंकाचा रावही करतोस. मग आता ठीक आहे, माझ्या कर्माने जर मी हे ओढवून घेतलंय, पण तुला माझी दया येत नाही का? कारण तुझ्या सांगण्याप्रमाणे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असं शास्त्र म्हणतं. मग त्या शास्त्राप्रमाणे जर मी वागलो तर माझी काही चूक झाली का त्याच्यामध्ये? आणि आता हे आवर्षण आलं, शेती बुडाली, धंदा बुडाला आणि बाकीची उत्पन्नाची साधनं काही उरली नाहीत. जड जर जवाहीर संपत्ती दाग दागिना सुद्धा मला विकायला लागलाय, भांडकुंड सुद्धा विकायची आपत्ती आलेली आहे. मग ह्याच्यामध्ये तुला माझी दया येत नाही का? असं ते परमेश्वराला सतत दूषण द्यायला लागले. आणि अशातच जेव्हा मुलं बाळ सुद्धा भयानक अपमान करायला लागली, आणि काय असतं की आतापर्यंत जे भोजन भाऊ यथेच्छ त्यांच्याकडे जेवलेले आहेत ना, त्यातल्या एकानेही या गोष्टीकडे ढुंकूनही पाहिलं नाही, पाठ फिरवली. कारण त्यांना आता वाटलं की बाबा झालं, घरदाराची वाट लागली, आता आपल्याला कोण जेवायला वाढणार का कपभर दूध देणार तिथे, आता काय करायचं तिथे जाऊन. म्हणजेच सगळे सुखाचे सोबती असतात आणि निर्वाणीचा श्रीपती असतो. पण हे बंडू तात्यांच्या कधीच लक्षात आलं नाही. फुकटच्या मोठेपणापायी त्यांनी तो परिपाठ चालू ठेवला होता, त्यांनीच त्यांच्यावर दळिद्र्याची वेळ आणली. आता ही एवढी सगळी विपन्न अवस्था झाल्यानंतर मग त्यांना असं वाटायला लागलं की आता काय करायचंय जगून तरी, की हे सगळीकडनं असं कोंडीत सापडल्यासारखं झालंय आणि आबरूदाराला बेइज्जत हेच मुळी मरण वाटतं, आबरू नुकसानी हेच मुळी मरण वाटतं. आणि त्यांची तशीच अवस्था झालेली होती की आता सावकाराचं टाच येणार आपल्यावरती, घरादाराचं दिवाळं निघणार, घरातनं आपल्याला बायका मुलांसकट सावकार हाकलून देणार, घरावरती सत्ता प्रस्थापित करणार. मग नको नको, हे असलं काही आपल्याला बघायला नको. मग काय करायचं? तर त्यांच्या मनामध्ये एक विचार अतिशय असा प्रबळ झाला की आपण हिमालयामध्ये जाऊन जीव द्यावा. आता त्याच्या आधी त्यांच्या मनामध्ये नुसताच विचार आला की आपण आत्महत्या करावी. पण त्यांना असं लक्षात आलं की समजा अफू खाऊन मी जर आत्महत्या करायची म्हटली, म्हणजे अफू म्हणजे किती इतकी खायची की त्यांनी प्राण गेलाच पाहिजे इतकं. पण त्यांच्या असं लक्षात आलं, अरे अफू खरेदी करायला सुद्धा माझ्या खिशात दमडा नाही, मग मी अफू खरेदी करून खाऊन आत्महत्या करणार कशी? बरं, दारातल्या विहिरीमध्ये जर मी जीव दिला आणि ते समजा कर्मधर्म संयोगाने कोणाला कळलं आणि त्यांनी मला त्यातनं बाहेर काढलं त्या विहिरीमधनं, तर प्राणही जाणार नाही आणि ब्रिटिश सरकारच्या कायद्याप्रमाणे आत्महत्यारा म्हणून मला ब्रिटिश सरकारकडनं शिक्षा होईल, मला तुरुंगात टाकतील.
ही त्याला फार भीती वाटायला लागली बंडू तात्यांना. आणि मग ते म्हणाले, नाही बाबा, हे दोन उपाय इथे करण्यात अर्थ नाही, आपण हिमालयामध्ये जाऊन जीव द्यावा का? तर तीर्थक्षेत्री जाऊन जीव दिला किंवा गंगेच्या पाण्यामध्ये एकदमच अंग झोकून दिला आणि मग पोहत पोहलं पोहतच नाही की बुडून मरायचंच त्या गंगेमध्ये, पोहणं वगैरे सगळं दूरच. तीर्थक्षेत्री आत्महत्या केली तर आत्महत्येचा दोष लागत नाही, असं काहीतरी त्यांच्या मनाने विचित्रपणाने घेतलं. आणि मग त्यांनी असं ठरवलं की आता नाही, आता इथं राहायचं नाही. मग एक दिवशी त्यांनी सकाळच्या वेळेला, अगदी आता दिसत नाही त्यावेळेला, स्वतःची ओळख बुजवण्यासाठी सगळ्या कपड्या लत्यांचा त्याग केला, एक लंगोटी घातली आणि सर्वांगाला त्यांनी राख फासली, का तर कळू नये की कोण आहे म्हणून. आणि ते झपाट्याने रेल्वे स्टेशनवर गेले. जायचं होतं कुठे? हरिद्वारला जायचं असं त्यांनी ठरवलं होतं. आणि हरिद्वारला जायचं, पण आता अब्रुदार मनुष्य आहे, फुकट तिकीट काढून फुकट गेला प्रवासाला तिकीट न काढता. आणि जर टीसीनी अडवलं, त्या काळी सुद्धा टीसी होते की रेल्वे होती त्या काळी, सुरुवात बाळसं झालं होतं रेल्वेचं, म्हणजे बाळसं धरत होती रेल्वे. तर रेल्वेच्या प्रवासाने हरिद्वारला जायचं हे त्यांनी पक्क ठरवलं. पण आता विना तिकीट प्रवास कसा करायचा? मग त्यांनी काय कुठे घरातलं किडूक मिडूक असेल ते पुन्हा विकून काहीतरी पैशाची सोय केली असावी. आणि त्यांना आता हरिद्वारचं तिकीट त्या विंडो वरती घ्यायचंय तिकिटाच्या. आणि ते तिकिटाच्या त्या खिडकीवरती हरिद्वाराच्या हरिद्वारचं तिकीट घ्यायला गेले. त्याच वेळेला त्यांच्या खांद्याला कोणीतरी स्पर्श केला आणि त्यांना असं म्हणाले की अरे बंडू तात्या, तू असं काय करतोस? आत्ताच हरिद्वारचं तिकीट घेऊ नको बाबा. आणि कशासाठी हे सगळं तुझं चाललंय की राख काय फासलीस, लंगोटी काय घातलीस? अरे जे मनामध्ये जे विचार आलेत ना त्यांना काही अर्थ नाहीये. मी तुला असं म्हणतो की आत्ताच हरिद्वारचं तिकीट घेऊ नको. आपल्या वऱ्हाड प्रांतामध्ये शेगाव नगरामध्ये जे परब्रह्म अवतरलंय गजानन महाराज यांच्या रूपाने, त्यांच्या दर्शनाला तू जा. आत्ता हरिद्वारला जाऊन तुझा बेत जो तू आखलायस तो पूर्णत्वाला नेऊ नकोस. आता हे ऐकल्यानंतर बंडू तात्याला महद आश्चर्य वाटलं की हा कोण मनुष्य आहे ज्याला मी प्रथमच पाहिलाय. बरं, दिसायला त्याचा वेश कसा आहे तर घेरेदार शेंडी आहे, चकोट केलेला आहे, भरभक्कम शरीरयष्टी आहे, मिशा मिशा चांगल्या छपरी राखलेल्या आहेत, कानात बिगबाळी आहे, कानात मोत्याचे चौकडे पण आहेत, गळ्यामध्ये जानवं आहे आणि हे सगळं असूनही त्याच्या अंगावरती प्रचंड म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वातनं तेज उत्पन्न झालेलं आहे. आपल्या गावातलं तर काही मनुष्य नाही, हा सावरखेरड्यातला मनुष्य नव्हे, हा कोणीतरी दुसराच आहे. पण ह्याला कळलं कसं मी बंडू तात्या आहे म्हणून, आणि मी हरिद्वारचं तिकीट काढतोय हेही त्याला कसं कळलं? आत्ताच हरिद्वाराचं तिकीट काढू नको, शेगावला जा असं हा माणूस मला सांगतोय. बघूया तर जाऊन काय आहे ते. मग बंडू तात्यांनी हरिद्वारच्या तिकिटाऐवजी शेगावच्या तिकिटावरती ते शेगावमध्ये आले आणि शेगावमध्ये आल्यानंतर ते महाराजांच्या मठामध्ये गेले. त्यावेळेला महाराज पलंगावरती बसलेले होते आणि बंडू तात्या जेव्हा त्यांच्या समोर आले तेव्हा महाराज हसून त्यांना म्हणाले, का रे जाऊन देशी प्राण हिमालयासी बंडू तात्या. आता बंडू तात्या चमकले ना हे असं अचानक म्हटल्यावरती. तेव्हा महाराज म्हणाले, अरे तुझी काय जी दशा आली ना, विपन्न दशा, ती मला चांगलीच माहिती आहे. पण कसं आहे की हे सगळं तू तुझ्याच हाताने ओढवून घेतलेलं आहेस की नातलग आहेत, आणखीन मित्रमंडळी आहेत, आणखीन कोणी आश्रित असतील तुझ्या दृष्टीने, त्यांच्यासाठी तू जे काही करतोयस त्यांना जेव खाऊ घालून तू तुझा प्रपंच मुळीच डळमळीत केलास नाही. आता तर परिस्थिती अशी आहे की तुझ्यावरती सावकाराचं कर्ज आणि सावकाराची टाच येणार आहे आणि त्याच्यासाठी तू हे सगळं आत्महत्येचा कट स्वतःच्याच रचलायस, तसं करू नको. मी सांगतो ते ऐक. बापा, तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा, त्या म्हसोबाच्या पूर्वेशी बाभुळीच्या झाडाशी खोदून पहा दोन प्रहरासी, म्हणजे तुला ते काय धन आहे ते सापडेल. तर ते महाराजांनी त्याला सांगितलं की तुझ्या मळ्यामध्ये एक म्हसोबा आहे. आता हा म्हसोबा काय होता त्यांच्या मळ्यामध्ये? काही मूर्ती होती का म्हसोबाची? नाही. एक दगडाचा असा चक्राकार असा मोठा दगड होता, त्याला म्हसोबा म्हणत असत आणि त्याची म्हसोबा म्हणून त्यांच्या मळ्यामध्ये पूजा केली जायची. म्हणजे म्हसोबाला कधी अमावस्येला नारळ दिला किंवा आणखी काय असं जे काही करतात लोक. बऱ्याच ठिकाणी अशी अनेकांच्या शेताच्या बांधावरती, शेतामध्ये, मळ्यामध्ये देवस्थानं अशी आहेत आणि त्याला शेंदूर फासलेला असतो. आता तो म्हसोबा, ती मरियाई, ती कालकाई, या असं काय काय त्या देवतांची नावं असतात आणि त्यांना मग अमावस्या पौर्णिमेला कोंबड्याचा बळी देणं किंवा तुम्ही नॉनव्हेज खाणारे नसाल किंवा ती प्रथा तुमच्याकडे नसेल की बळी द्यायची तर नारळ द्यायचा, असं काही काही असतं, दही भात द्यायचा. त्या पद्धतीने ह्यांच्याही मळ्यामध्ये तो म्हसोबा होता, चक्राकार दगड होता.
तर त्या म्हसोबाच्या पूर्वेची, तो म्हसोबा जिथे आहे त्या पूर्व तिथून पूर्व दिशेला एक बाभळीचं झाड आहे. त्या बाभळीच्या झाडाखाली रात्रीच्या दुसऱ्या प्रहराला तू खोदकाम कर, असं गजानन महाराजांनी त्यांना सांगितलं. आणि तिथे तीन फुटावरती तुला जे काही सापडेल त्याच्यातनं तू पुन्हा तुझ्या प्रपंचाची घडी बसव, असं महाराजांनी जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा त्याला इतका हर्ष झाला की त्यांनी तत्क्षण राख वगैरे अंगाची पुसली, ती लंगोटी काढून धोतर वगैरे नेसले आणि तिथून ते शेगावहून त्वरित सावरखेरड्याला आपल्या घरी आले. आणि घरी आल्यानंतर त्यांनी कोणाशी काही बोललेच नाहीत, कारण घर सोडून एखाद दिवस झाला असेल, घरातल्या माणसांना वाटलं असेल गेला असेल कुठे डोकं फिरले, कारण नाहीतरी काय फाके पडतायत आणि सावकाराचं टाच आलेलीच आहे, काहीतरी प्रयत्न करायला गेला असेल. त्यामुळे कोणालाच काही वाटलं नाही हे कुठे गेला होता, काय गेला होता, कोण चौकशा करणार. आधीच त्याची पत या घरातल्या लोकांनी पण घालवलेली होती.